जय भीम, नमो बुद्धाय. मी rama kamble माझ्या या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी आज तुम्हाला माझा मुलगा आद्विक आहे ना, त्याला मी रागवलेली, तर त्याने काय केलेलं, त्याच्या आईबाबाला माझं नाव सांगण्यासाठी फोन घेतला आणि त्याच्या आईबाबाला असं खोटं खोटंच की फोन लावला आणि मग म्हणत आहे की मी माझ्या मम्माने मला रागवली आईबाबा असं सांगत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी कशा प्रकारे त्याच्या आईबाबांना माझं नाव सांगितलं. लाव सगळ्यांना तू फोन लाव आणि सांग काय सांगणार आहेस. लाव ना, लाव सगळ्यांना फोन लाव तू.
हॅलो बाबा, हॅलो आई, हॅलो हॅलो चाचू, हॅलो आई, हे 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 मम्माने मला उलट बदली नको नको ना आता आदू. Bye bye.
थांब, मी आता पप्पाला फोन लावून सांगते. थांब थांब, मी पप्पाला फोन लावून सांगते तुझं नाव. तू मला उलट बोलत आहेस आणि सगळ्यांना फोन करून सांगत आहेस ना. मी पप्पाला तुझं नाव सांगते.
जा.
काय रुक जा?
आम्ही तुझा फोन फेकून देतो.
माझा फोन फेकून देतोस तू? माझा फोन फेकून देतोस का? मी थांब, मी पप्पाला फोन लावते. थांब, सांग तुझ्या पप्पाला फोन लावून सांग. सांग पप्पाला फोन लाव ना. पप्पाला फोन तू लाव ना. पप्पाला फोन तुझ्या लाव. पप्पाला फोन. मी पण बघते पप्पा काय म्हणतात. लाव, चल लाव फोन पप्पाला.
मम्मी आता तुझा का होणार तर?
हा सांग.
हा, हे बाबा पण येते, मग आई पण येते, मग चाचू पण येते.
हा का?
आई पण येते.
हा का?
मग आता मान पडेगी.
मुझे मार पडेगी?
हा, तुला.
मला मारणार का सगळेजण?
हा.
मग मी तुला जेवायला देऊ का? जेवायला कोण देणार आहे तुला? मम्मा देणार आहे का कोण देणार? पप्पा देणार आहेत का तुला जेवायला?
हे सगळे येते, मग सगळे तिथे बसते. येऊन हा, मग पप्पा जेवण खाऊ घालते.
पप्पा जेवण खाऊ घालतात का तुला? लाव तुझ्या पप्पाला फोन, लाव तुझ्या पप्पाला फोन. मी बोलते पप्पाला, तुझं नाव सांगते पप्पाला. थांब ना, मी सांगते. मी नाव सांगते पप्पाला तुझं. तुझं नाव मी सांगणार पप्पाला की आदू मला उलट बोलत आहे आणि ऐकत नाही माझं.
मग मम्मा आता चुकलं.
काय चुकलं माझं? तू सांग माझं काय चुकलं?
मम्मा बघा आता पाऊस येते.
पाऊस येऊ दे बाहेर, त्याचा काही विषय नाही पावसाचा. तू मला सांग, तुझं नाव मी सांगणार पप्पाला. फोन मध्ये काहीच नको दाबू. मी पप्पाला फोन लावून सांगते हो की आद्विक मला उलट बोलत आहे आणि माझं ऐकत नाहीये असं मी.
हॅलो.
हॅलो.
सगळं ए
पप्पाला सांग, पप्पाला सांग.
हॅलो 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 बाबा, हॅलो हॅलो आई, हॅलो चाचू, हॅलो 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 आई, हॅलो चाचू, हे सगळं या हा तो आदू.
आता पप्पाला मी लावते फोन आणि तुझं नाव सांगते. थांब तू आता.
चुप बसा.
मी चुप बसू का?
हा हा.
मी चुप बसू?
हा, तू चुप बसा.
मी चुप बसू?
हा.
थांब ना, पप्पाला येऊ दे ना. तुझं कशी नाव सांगते मी. मला चुप बस म्हणत आहेस ना तू. पप्पाला येऊ दे घरी, तुझं कशी नाव सांगते बघ तू.
बघ आता.
काय बघा आता?
हे बाबा
बाबाचं नको मला सांगू. मी तुझं सांगत आहे. मी तुझ्या पप्पाला फोन लावून सांगणार की आदू मला परेशान करते, माझं ऐकत नाहीये. तू फोनचे बटणं दाबूच नकोस. तुझ्या फोनचे बटणं दाबूच नकोस तू. काय समजलं का तुला? समजलं का नाही मी काय सांगत आहे तुला? आ?
हा बाबा, पाऊस झाले.
मग काय करू? तू चुप बसा.
हॅलो आई, हॅलो बाबा, हॅलो हॅलो चाचू, हॅलो आई, हॅलो चाचू, हे सगळे या हा आता आदू.
आता थांब, मी बाबाला नाही, मी पप्पाला फोन लावते तुझ्या. आणि तुझं कशी नाव सांगते बघ तू. तुझं नाव कशी सांगते मी बघ.
हे बाबा गाता कशी तुला उडून जात.
तुझी माझी कट्टी आहे आता. तू मला बोलू नकोस.
बाबा गाता.
तू मला बोलू नकोस, जा. तुझी कट्टी आहे आता, तू मला बोलूच नकोस. चल, कट्टी करून टाक मम्मासोबत. चल, मम्मासोबत कट्टी, मम्मासोबत कट्टी तुझी. आता आदूची कट्टी केली मम्मानी. चला, बाय बाय सगळ्यांना, बाय. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.